नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच एक पॉईंट पाच मधील सहावा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, विशालने एक हजार नऊशे किलोमीटर प्रवासापैकी काही अंतर बसने तर काही अंतर विमानाने पूर्ण केले. बसचा सरासरी वेग साठ किलोमीटर प्रति तास आहे तर विमानाचा सरासरी वेग सातशे किलोमीटर प्रति तास आहे. जर हा प्रवास त्याने पाच तासात पूर्ण केला असेल तर विशालने बसने किती किलोमीटर प्रवास केला? तर हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर वेळ बरोबर अंतर छेद वेग हे सूत्र लक्षात ठेवावं लागेल. तर बघा, विशालने एकूण इथे एक हजार नऊशे किलोमीटर प्रवास केलेला आहे, त्यापैकी काही प्रवास बसने तर काही प्रवास विमानाने केला. आणि आपल्याला इथे प्रश्न विचारलेला आहे की त्याने बसने किती प्रवास केला ते सांगा. तर सर्वात अगोदर आपण विशालने बसने केलेला प्रवास आणि विमानाने केलेला प्रवास हा मानून घेऊयात. म्हणून लिहायचं आहे बसने केलेला प्रवास एक्स किलोमीटर मानू आणि पुढे लिहायचं आहे विमानाने केलेला प्रवास वाय किलोमीटर मानू. तर आता सर्वात अगोदर काय सांगितलं आहे की विशालने एकोणीसशे किलोमीटर प्रवासापैकी काही अंतर बसने तर उरलेले अंतर विमानाने पूर्ण केले. म्हणजेच बसने आणि विमानाने केलेला प्रवास हा एकोणीसशे किलोमीटर आहे. म्हणून इथे लिहायचं आहे पहिल्या अटीनुसार बसने केलेला प्रवास म्हणजेच एक्स आणि विमानाने केलेला प्रवास यांची बेरीज म्हणून अधिक वाय बरोबर एकोणीसशे किलोमीटर म्हणून लिहायचं आहे एकोणीसशे. आता हे जे समीकरण मिळालं त्याला नंबर एक देऊयात. आता त्यांनी पुढे काय सांगितलं आहे, बसचा सरासरी वेग साठ किलोमीटर प्रति तास आहे, म्हणून लिहायचं आहे बसचा वेग बरोबर साठ किलोमीटर प्रति तास. किलोमीटरसाठी मी इथे के एम लिहितोय आणि ताससाठी इकडे मी एच आर लिहितोय, अवरचा शॉर्ट फॉर्म एच आर. पुढे विमानाचा सरासरी वेग सातशे किलोमीटर प्रति तास म्हणून विमानाचा वेग बरोबर सातशे किलोमीटर पर अवर. म्हणून आता पुढे आपण काय करूयात, बसने जो एक्स किलोमीटर प्रवास केलेला आहे तो प्रवास करण्यासाठी एकूण वेळ किती लागला ते काढूयात. म्हणून एक्स किलोमीटरसाठी बसचा वेळ बरोबर, तर सूत्र काय आहे इथे आपलं, अंतर छेद वेग. तर अंतर किती आहे एक्स किलोमीटर छेद वेग आहे साठ किलोमीटर प्रति तास आणि ही वेळ आहे म्हणून वेळेचे एकक असणार आहे इकडे तास. अशाच पद्धतीने आपण विमानाच्या प्रवासाचा वेळ काढूयात. म्हणून वाय किलोमीटरसाठी विमानाचा वेळ बरोबर इथे देखील पुन्हा अंतर छेद वेग, तर विमानाचं अंतर आहे वाय किलोमीटर छेद विमानाचा वेग आहे सातशे किलोमीटर प्रति तास, म्हणून इथे लिहायचं आहे सातशे इथे, आणि हा वेळ आहे त्यामुळे याचं एकक होणार तास. म्हणून दुसऱ्या अटीनुसार, तर आता दुसरी अट काय सांगते, हा जो पूर्ण विमानाचा आणि बसचा प्रवास आहे तो त्याने पाच तासात पूर्ण केला, म्हणजेच बसचा वेळ अधिक विमानाचा वेळ बरोबर पाच तास. तर बसचा वेळ आहे इथे एक्स छेद साठ अधिक विमानाचा वेळ आहे वाय छेद सातशे बरोबर पाच. तर आता पहा इथे आपल्याला अपूर्णांकांची बेरीज करायची. अपूर्णांकांची बेरीज करायची म्हणजे अगोदर छेद समान करून घ्यावा लागेल. तर छेद समान करण्यासाठी दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय असा की छेदांचा लसावी काढायचा, किंवा दुसरा पर्याय असा की जर तुम्हाला लसावी काढता येत नसेल किंवा लसावी काढणं थोडीशी लेंधी प्रोसिजर वाटत असेल, मोठी प्रोसिजर वाटत असेल, तर सरळ सरळ छेदांचा गुणाकार करायचा. मी इथे तुम्हाला सरळ सरळ गुणाकार करून दाखवतो, सोपी प्रोसिजर दाखवतो. तर बघा अगोदर आपण छेदांचा गुणाकार करून घेऊयात. म्हणून छेद साठ गुणिले सातशे. आता छेदांचा जर आपण गुणाकार करतोय तर अंशांचा देखील आपण तिरकस गुणाकार करावा लागेल. म्हणून एक्सचा तिरकस गुणाकार होईल सातशे सोबत, म्हणून इथे लिहायचे सातशे एक्स अधिक वायचा तिरकस गुणाकार होईल साठ सोबत, म्हणून साठ वाय बरोबर पाच, हे जसेच्या तसे पुढे आले. आता पुढे हा गुणाकार करून घेऊयात. म्हणून सातशे एक्स अधिक साठ वाय हे जसेच्या तसे पुढे आले, छेद सहा गुणिले सात उत्तर आलं बेचाळीस आणि इथे साठचं एक शून्य सातशेची दोन शून्य म्हणजे उत्तर आलं बेचाळीस हजार. हाच गुणाकार तुम्ही बाजूला करून बघा, साठ गुणिले सातशे ते बेचाळीस हजारच येतील बरोबर पाच. आता हे जे भागिले बेचाळीस हजार आहेत ते आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते होतील गुणिले बेचाळीस हजार. म्हणून सातशे एक्स अधिक साठ वाय बरोबर पाच आणि हे बेचाळीस हजार इकडे आले गुणिले झाले म्हणून गुणिले बेचाळीस हजार. म्हणून सातशे एक्स अधिक साठ वाय बरोबर बेचाळीस गुणिले पाच उत्तर आलं दोनशे दहा आणि बेचाळीस हजाराची तीन शून्य म्हणून हे उत्तर आलं दोन लाख दहा हजार. हा गुणाकार तुम्ही बाजूला करून बघा, उत्तर इतकंच येईल. आता ह्या समीकरणाचं निरीक्षण करा. ह्या समीकरणाच्या प्रत्येक पदाला जर आपण दहाने भाग दिला तर ह्याच्या प्रत्येक पदामधील एक शून्य कमी होईल. म्हणून सातशे एक्स भागिले दहा उत्तर आलं सत्तर एक्स अधिक साठ वाय भागिले दहा उत्तर आलं अधिक सहा वाय आणि दोन लाख दहा हजार भागिले दहा उत्तर आलं एकवीस हजार. हे जे समीकरण मिळालं ह्या समीकरणाला आपण नंबर दोन देऊयात.
आता समीकरण नंबर एक आणि समीकरण नंबर दोन यांची जर तुलना केली तर आपल्याला लक्षात येईल की वाय ह्या चलाचा आपण सहज लोप करायचा असेल तर पहिल्या समीकरणाला आपल्याला सहाने गुणाकार करावा लागेल. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे समीकरण एकला सहाने गुणून, तर एक्स गुणिले सहा उत्तर आलं सहा एक्स, अधिक वाय गुणिले सहा उत्तर आलं अधिक सहा वाय, आणि एकोणीसशे गुणिले सहा, एकोणीस गुणिले सहा एकशे चौदा आणि एकोणीसशे जे दोन शून्य म्हणजे हे उत्तर आलं अकरा हजार चारशे. ह्या समीकरणाला आपण नंबर तीन देऊयात. आता समीकरण नंबर दोन आणि समीकरण नंबर तीन यांची जर आपण तुलना केली तर आपल्या लक्षात येईल की त्यांची वजाबाकी केल्यावर आपण सहा वाय ह्या पदाचा लोप करू शकतो. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे समीकरण दोन मधून समीकरण तीन वजा करू. आता वजाबाकी करण्यासाठी दोन्ही समीकरणं एकाखाली एक अशी लिहून घेऊयात. सर्वात अगोदर लिहूयात दुसरं समीकरण सत्तर एक्स अधिक सहा वाय बरोबर एकवीस हजार. अगदी त्याच्या खालोखाल तिसरं समीकरण लिहून घ्यायचं आहे सहा एक्स अधिक सहा वाय बरोबर अकरा हजार चारशे. इथे रेषा मारून घेऊयात. इथे वजाबाकीचं चिन्ह, कारण आपण वजाबाकीची क्रिया करणार आहोत. वजाबाकी करताना नेहमी लक्षात ठेवायचं की खाली जे समीकरण लिहिलं आहे त्याच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल होणार. त्यामुळे सहा एक्स होतील वजा सहा एक्स, अधिक सहा वाय होतील वजा सहा वाय आणि अकरा हजार चारशे होतील वजा अकरा हजार चारशे. म्हणून आता ही वजाबाकी करून घेऊयात. सत्तर एक्स वजा सहा एक्स उत्तर आलं चौसष्ट एक्स, सहा वाय वजा सहा वाय उत्तर आलं शून्य, ते लिहिण्याची गरज नाही. आता एकवीस हजार वजा अकरा हजार चारशे हे उत्तर आलं नऊ हजार सहाशे. आता हे जे चौसष्ट एक्स आहेत त्यातील चौसष्ट आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते तिकडे भागिले चौसष्ट होतील. म्हणून एक्स बरोबर नऊ हजार सहाशे भागिले चौसष्ट. आता याला भाग देऊयात. चौसष्टला सोळाने भाग जातोय, सोळा चोक चौसष्ट, आणि ह्या शहाण्णवला देखील सोळाने भाग जातोय, सोळा सहा शहाण्णव आणि ही दोन शून्य अशीच्या तशी आली म्हणून इथे आले सहाशे. ते पुढे लिहून घेऊयात सहाशे भागिले चार. आता या सहाशेला देखील चारने पूर्ण भाग जातोय, तर चार एके चार आणि इथे दीडशे चोक सहाशे, म्हणून एक्स बरोबर एकशे पन्नास. तर अशा पद्धतीने आपल्याला एक्सची किंमत मिळाली एकशे पन्नास. पण एक्सची किंमत आपण काय मानलेली आहे, बसने केलेला प्रवास, म्हणून बसने केलेला एकूण प्रवास दीडशे किलोमीटर आहे. तर अशा पद्धतीने आपण सराव संच पाच मधील हा शेवटचा प्रश्न सोडवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला चौकटीमध्ये देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. जर या सराव संचातील बाकीचे व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायचे असतील तर त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून ते पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.